नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Ulhas Jadhav Maharastra. मित्रांनो, माझी विनंती आहे की ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल त्यावेळेस माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती आहे ते क्लिक करा. मित्रांनो, उद्या आपल्या राज्यामधलं जे <clears throat> स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, नगर परिषद, नगरपालिका यांच्या त्या निवडणूक आहेत, त्या उद्या त्याचं मतदान आहे दोन तारखेला आणि परवा दिवशीच म्हणजे तीन तारखेला आहे ती त्याची आहे ते मतमोजणी आहे. गेल्या काही दिवसापासून, पंधरा ते वीस दिवसापासून प्रत्येक उमेदवार हा आपल्या प्रचारामध्ये आहे ते लागलेला आहे. महाराष्ट्रामधले जे काही पक्ष आहेत ते आता आपल्या प्रचारामध्ये ते पूर्णपणे उतरलेले आहेत. पण काही दिवसापासून एक मुद्दा आपला महत्त्वाचा लक्षात येतोय की जनतेकडे मतं मागत असताना ते विकास कामं, विकासाच्या बळावरती आता आजकाल मतं मागायचे त्यांनी सोडूनच दिलेले आहे. ते जनतेला उघडपणे याची धमकी देतात की तुम्ही आम्हाला मतं द्या, आमच्या हातामध्ये निधी आहे. हा निधी आहे का तुम्ही, हा निधी जो आहे हा सर्वसामान्यांनी जो टॅक्स भरलेला आहे, जो कर भरलेला आहे, ह्या कराद्वारे तो निधी तुमच्यापर्यंत येतोय. तो काय तुमच्या बापाच्या खिशातला पैसा नाही आहे की जनतेला तशा धमक्या देऊन मतं आहे ते मागण्यासाठी. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाअंतर्गत हा निधी जनतेसाठी ते खर्च केला जातो. पण सध्याच्या घडीला महाराष्ट्रामधले जे काही थापाट नेते आहेत त्या आजपर्यंत इतके भुंकत आहेत की जनते <clears throat> मतं मागत असताना की तुम्ही आम्हाला मतं दिलीच पाहिजे, नाही तर मी निधीमध्ये सुद्धा काट मारेन. हा काट मारण्याचा अधिकार आहे ती बिलकुल नाही आहे. संविधानाप्रमाणे प्रत्येक नगर परिषदेला आहे ते सरकारद्वारे निधी हा द्यावाच लागतो, भले ते विधान विरोधी पक्षाच्या हातात जरी असेल तरी. आता दोन तारखेला आहे ती निवडणूक होत आहे. वेगवेगळ्या आश्वासनं देणाऱ्या, फडतूस आश्वासनं देणाऱ्या जे काही नेते आहेत ह्यांच्या पक्षाच्या विरोधात मतदान करून त्यांना एक चांगल्या पद्धतीचा धडा शिकवणं गरजेचं आहे. ती संधी आहे ती उद्या सर्व जनतेला आहे ती चालून आलेली आहे. जागरूक राहा, विदाऊट पैशाचा आहे ते मतदान करण्यासाठी आहे ते प्रयत्न करा. हीच आहे ते लोकशाहीची खरी ताकद थापा मारणाऱ्या नेत्यांना आहे ते कळेल. धन्यवाद.